आज आपण खूप टेस्टी अशी आणि झटपट बनून तयार होणारी अरबीची भाजी बनवणार आहोत. ही अरबी आता मी स्वच्छ धुवून घेते. अरबी ही जमिनीमध्ये तयार होत असल्याने तिला माती खूप प्रमाणात लागलेली असते, त्यासाठी ती पाण्यामध्ये थोडा वेळसाठी भिजत ठेवायची. भिजत ठेवल्याने त्यावरील माती ही पटकन निघते. तर अरबी ही आता तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण हिला शिजवून घेऊया. यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचे. तुम्ही या अरबीला कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. थोड्या वेळाने झाकण काढून बघूया अरबी ही किती प्रमाणात शिजली आहे ते. इथे मी सुरीचे टोक घालून अरबी किती प्रमाणात शिजली आहे ते आता बघून घेते. तर अरबी इथे शिजलेली आहे. आता इथे गॅस बंद करून ही अरबी थंड होण्यास ठेवायची आहे. थंड झालेल्या अरबीवरील अशा प्रकारे सर्व साली काढून घ्यायची आहेत. या भाजीला घरातले मोजकेच मसाले वापरून ही भाजी खूप टेस्टी बनून अशी ही सुकी भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. अशा या सर्व साली काढून आपण यांना आता कट करून घेणार आहोत. आपण जसे उकडलेले बटाटे कट करून घेतो त्याच प्रकारे यांची सुद्धा फोडी करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या शेपने हे कट करायचे आहे त्या प्रकारे तुम्ही कट करू शकता. अरबी कट करण्याआधी मी हाताला तेल लावून घेतले. अरबी थोडीशी चिकट असल्याने सुरुवातीला हाताला तेल लावून घ्यायचे, त्यामुळे ती कट करताना हाताला चिकटत नाही. तुम्ही या अरबीचे असे गोल सुद्धा काप करू शकता. तर इथे आता सर्व अरबी कट करून झाली आहे. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. भाजीच्या फोडणीसाठी इथे मी दोन चमचे तेल घालून घेतले. तेल हलकेसे गरम झाल्यावर त्या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालून पाव चमचा ओवा घालून घेतलाय. नंतर पाव चमचा हिंग घालून सात आठ कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. वरून आता दोन मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. हे कांदे सुद्धा या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा या तेलात चांगला शिजून झाला की यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घ्यायचे. इथे मी लसूण आणि अद्रक क्रश करून घातले. तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल. वरून इथे दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता मी इथे काही सुके मसाले घालून घेते. दीड चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालून घेतली. पाव चमचा हळद घालून पाव चमचा गरम मसाला घालून घेतलाय. आता हे सर्व मसाले या कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. लाल मिरची पावडर ऐवजी तुमच्याकडे असलेला कोणताही घरगुती मसाला तुम्ही यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये कट केलेली अरबी घालून घ्यायची. ती चांगली या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची. वरून आता चवीपुरतं मीठ घालायचंय. या भाजीमध्ये मी इथे कोकम घालून घेते. या कोकमामुळे भाजी जास्त चिकट होत नाही. भाजी सुद्धा चवीला छान अशी तिखट आणि हलकीशी आंबट अशी लागते. तुम्हाला जर का कोकमाऐवजी आमचूर पावडर घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता.
सगळ्यात शेवटी मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. कोथिंबीर ऐवजी तुम्ही कसुरी मेथी सुद्धा यामध्ये घालू शकता. तर अशी ही घरातले मोजकेच मसाले वापरून खूप टेस्टी अशी अरबीची भाजी बनवून तयार झाली आहे. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.